नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Indira Marathi Classesमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण व्याकरणातील अलंकार हा भाग शिकणार आहोत. अलंकार म्हणजे काय? तर अलंकार या शब्दाचा अर्थ दागिने असा होतो. मग हे दागिने आपण कधी घालतो? मनुष्य प्राण्याला दागिने घालून स्वतःची सुंदरता वाढवण्याची हौस असते किंवा आवड असते. दागिन्यांमुळे काय होतं तर स्त्रीच्या सौंदर्यामध्ये भर पडते. त्याचप्रमाणे रंगीबिरंगी भरजरी कपडे घालून पण आपल्या सौंदर्यामध्ये भर पडते. मग माणसासारखेच भाषे भाषेबद्दलही म्हणता येईल. म्हणजे जसं माणसाला दागिने घालून सौंदर्य प्राप्त होतं, तसं मग भाषेला कशाबद्दल सौंदर्य प्राप्त होतं? तर आपली मराठी भाषा इतर भाषांच्या तुलनेत परिणामकारकता व्हावी, तिचे सौंदर्य वाढावे, तिला एक वेगळे श्रेष्ठत्व मिळावे म्हणून अनेक कवी लेखकांनी तिच्या सौंदर्यपूर्णतेचा वापर केला आहे, तिच्यात चमत्कृती आणली आहे. आपली भाषा अधिक परिणामकारक व्हावी यासाठी तिचा नेहमीच वेगळा वापर केला आहे. आता उदाहरणार्थ उदाहरणार्थ काय तर माणसाच्या वाट्याला सुख कमी व दुःख मोठे आहे. हे आपल्याला कवीने कसं सांगितले तर सुख पाहता जवा पा जवा पडे दुःख पर्वता एवढे. म्हणजेच हे आपण काव्यपंक्तीमध्ये पाहू शकतो की सुख पाहता जवा पाडे दुःख पर्वता एवढे. बाळाला निजविताना आईला म्हणा म्हणावायचे असते, डोळे मिटून घे व झोप. पण हाच विचार कवी आपल्या शब्दात कशा खुबीने मांडतो तर पहा, पापणीच्या पंखात झोपू दे डोळ्याची पाखरे. कवीने डोळ्यांना पाखरे म्हटल्यामुळे साधा विचार अधिक अर्थपूर्ण व शोभिवंत वाटतो. आता अलंकाराचे दोन मुख्य प्रकार पडतात. मग कोणते ते अलंकाराचे दोन मुख्य प्रकार तर आपण पाहूयात. पहिले आपण अलंकाराची व्याख्या पाहूयात. अलंकार म्हणजे काय तर भाषेला ज्या ज्या गुणधर्मामुळे ज्या ज्या गुणधर्मामुळे शोभा येते त्या गुणधर्मांना भाषेचे अलंकार असे म्हणतात.
भाषेला ज्या ज्या गुणधर्मामुळे शोभा येते त्या गुणधर्मांना भाषेचे अलंकार असे म्हणतात. मग ह्या अलंकारांचे प्रकार कोणते? ह्या अलंकाराचे प्रकार कोणते? तर ह्या अलंकाराचे दोन मुख्य अल मुख्य प्रकार पडतायत. मग कोणते ते मुख्य प्रकार? कोणते ते मुख्य प्रकार? तर शब्दालंकार आणि दुसरा प्रकार कोणता आहे? अर्थालंकार. आता उदाहरणार्थ शब्दालंकारमध्ये काय येतं? तर यमक आणि अनुप्रास हे अलंकार यामध्ये प्रामुख्याने येतात. तर अर्थालंकारमध्ये काय येतं? उत्प्रेक्षा आणि रूपक. आता शब्दालंकार म्हणजे काय? तर जेव्हा शब्दातील अक्षररचनेमुळे नाद निर्माण होऊन भाषेला शोभा येते तेव्हा शब्दालंकार होतो. आता पहिल्यांदा आपण शब्दालंकारची व्याख्या पाहूया. शब्दालंकार म्हणजे काय किंवा शब्दालंकार कशाला म्हणायचं? तर शब्दालंकार म्हणजे काय? जेव्हा शब्दातील अक्षररचनेमुळे नाद निर्माण होऊन भाषेला शोभा येते तेव्हा शब्दालंकार होतो. आता विद्यार्थ्यांना व्याख्या बघा आपली शब्दालंकारची. जेव्हा शब्दातील अक्षररचनेमुळे नाद निर्माण होऊन भाषेला शोभा येते तेव्हा शब्दालंकार होतो. ही झाली शब्दालंकारची व्याख्या. आता दुसरं काय आपल्याकडं? अर्थालंकार. अर्थालंकार अर्थालंकार म्हणजे काय? जेव्हा काव्यपंक्तीत योजलेल्या शब्दांमुळे अर्थाचे सौंदर्य खुलून दिसते तेव्हा अर्थालंकार होतो. व्याख्या काय आपली अर्थालंकारची? जेव्हा काव्यपंक्तीत, काव्यपंक्ती म्हणजे काय तर कवितेतील ओळी, काव्यपंक्तीत योजलेल्या शब्दांमुळे अर्थाचे सौंदर्य खुलून येते तेव्हा अर्थालंकार होतो. आता अर्थालंकारचे स्वरूप स्पष्ट करताना उपमेय आणि उपमान हे दोन शब्द वापरले जातात. आता उपमेय म्हणजे काय तर ज्याची तुलना करायची आहे तो, आणि उपमान म्हणजे काय की ज्याच्याशी तुलना करायची आहे तो. लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो, उपमेय आणि उपमान. उपमेय म्हणजे काय? ज्याची तुलना करायची आहे तो, ज्याची तुलना करायची आहे तो. आणि उपमान म्हणजे काय? उपमान म्हणजे काय? ज्याच्याशी तुलना करायची आहे तो.
आता उदाहरणार्थ आंबा, आता याचं उदाहरण बघूयात विद्यार्थ्यांनो आपण. उदाहरणार्थ आंबा साखरेसारखा गोड आहे. आता इथं लक्षात घ्या, उपमेय म्हणजे काय? ज्याची तुलना करायची आहे तो, आणि उपमान म्हणजे काय? ज्याच्याशी तुलना करायची आहे तो. आता उदाहरण काय बघितलं आपण? आंबा साखरेसारखा गोड आहे. मग इथे काय केली आहे? आंब्याची तुलना कशाची केली आहे विद्यार्थ्यांनो? साखरेसारखी. म्हणून आंबा हे इथं काय आहे? उपमेय. आंबा काय आहे? आंबा इथे काय आहे? उपमेय. आता ज्याच्याशी तुलना करायची म्हणजे उपमान काय आहे आता इथं? उपमान काय आहे? साखर आहे. लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो, इथं उपमेय म्हणजे काय? ज्याची तुलना करायची येतो, आणि उपमान म्हणजे काय? ज्याच्याशी तुलना करायची आहे तो. मग आता ह्या वाक्यामध्ये आंबा व साखर या दोन्ही वस्तूतील काय आहे? समान गुणधर्म काय आहे? म्हणजे आंबा पण गोड आहे आणि साखर पण गोड आहे. म्हणजे याच्यातला समान गुणधर्म काय असणार आहे? तर गोडपणा. म्हणजे दोघांमध्ये सारखं काय आहे? तर आंबा पण गोड आहे आणि साखर पण गोड आहे. म्हणून इथं काय आहे? गोडपणा हा काय आहे? समान धर्म. म्हणून समान धर्म आहे, त्यालाच काय म्हणायचं आहे आपण? सारखा. हं? त्यालाच आपण काय म्हणणार आहे? साम्यवाचक शब्द. लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो, अशा प्रकारे आपण अर्थालंकार, उपमेय, उपमान आणि समान धर्म यांचे महत्त्व बघितलेत. हं? आता बघा आपण थोडक्यात उपमेय, उपमान आणि साधर्म्य म्हणजे समान शब्द आपण बघूयात. हं? आता उपमेय, उपमेय, उपमान आणि साधर्म्य दर्शक म्हणजे काय आहे साम्य त्यांच्यामध्ये ते बघूयात. आता बघा, आईचे प्रेम सागरासारखे आहे. हं?
आता इथं आईचे प्रेम, मग इथं उपमेय कोण आहे, कोणासारखे सांगितले आईचे प्रेम? सागरासारखे. मग इथं आई कोण आहे? उपमेय. मग उपमान काय आहे याच्यामध्ये? सागर. आणि साधर्म्य काय आहे? सारखे. म्हणजे आईचे प्रेम कोणासारखे? सागरासारखे. दुसरं, आमच्या गावचे सरपंच कर्णासारखे दानशूर आहेत. म्हणजे गावचे सरपंच आणि कर्ण यांची काय केली आहे? तुलना केली आहे. कोणाची तुलना केली आहे? सरपंचाशी. म्हणजे उपमेय कोण आहे? सरपंच. आणि उपमान कोण आहे? कर्ण आहे. आणि कोणासारखी म्हणजे सारखी, म्हणजे सारखा शब्द काय आहे? साधर्म्य. आता राधाचा आवाज कोकिळेसारखा मधुर आहे, म्हणजेच राधा, राधा काय आहे इथं? उपमेय. आणि कोकिळा काय आहे? उपमान आहे. आणि इथं सेम काय येणार आहे? साधर्म्य, म्हणजेच सारखा शब्द. म्हणजे लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो, आता आपण काय बघितले? उपमेय, उपमान आणि साधर्म्यदर्शक शब्द. हं? उपमा अलंकार समजला. आता काय उपमा अलंकाराची व्याख्या काय आहे? मग उपमा अलंकाराची आपण व्याख्या बघूयात. म्हणजे उपमा अलंकार म्हणजे काय की एखाद्याला उपमा दिली जाते, त्याला काय म्हटलं जातं? उपमा अलंकार. मग व्याख्या काय आहे? दोन वस्तूतील किंवा कृतीतील साम्य चमत्कृतीपूर्ण रीतीने वर्णन करून सांगितले जाते, तिथे उपमा हा अलंकार होतो. म्हणजेच या अलंकारामध्ये सारखे, समान असे शब्द आले असतात. हं? उपमेयाची व्याख्या बघूयात आपण. दोन वस्तूतील किंवा कृतीतील साम्य चमत्कृतीपूर्ण रीतीने वर्णन करून सांगितले जाते, तिथे उपमा अलंकार होतो.
तिथे कोणता अलंकार होतो विद्यार्थ्यांनो? उपमा अलंकार होतो. हं? कमला परी मिटती दिवस उमलुनी तळ्यात. उदाहरणार्थ कमला परी मिटती दिवस उमलुनी तळ्यात. उपमा कशाची केली आहे? कमलापरी आणि दिवस यांची काय केलेली आहे? तुलना केलेली आपल्याला दिसून येते. अशा प्रकारे आपण विद्यार्थ्यांनो आज उपमेय, उपमान, शब्दालंकार आणि अर्थालंकार हे आज शिकलेलो आहोत. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.